भक्ष्याचा पाठलाग करताना हे बिबटे विहिरीत पडतात. अशा घटना जुन्नर विभागात सातत्यानं घडत असतात. बिबटे कधी विहिरीत पडतात, कधी घरात अडकतात. मग मानव बिबट संघर्ष निर्माण होतो आणि आठवण येते ती माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्राची. त्याबद्दल माहिती घेऊया. काही वर्षांपूर्वीचं जुन्नर हा आहे महाराष्ट्राचा भौगोलिक परिसर. हिरवागार डोंगरदऱ्यांचा, जंगलांचा हा विभाग जुन्नरचा, म्हणजेच बिबट्या आणि मनुष्यवस्तीचा. इथली जंगलाची जमीन, नैसर्गिक हवामान, उपलब्ध पाणी हा बिबट्याच्या रहिवासाचा भाग. इथले प्राणी जसं भेकर, सांबर हे त्याचं अन्न. पण गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात आणि पर्यायानं जुन्नर विभागातही खूप भौगोलिक बदल होत गेले. इथली धरणं, त्यांची पाणलोट क्षेत्र यांनी सगळंच काही बदलत गेलं. धरणांनी कालव्यांचं जाळं पसरलं, पाणी झालं मुबलक. मग माणूस सहज वळला नगदी पिकाकडे, म्हणजेच पैशाकडे. वाढत गेलं सारं. रुपयाचं शेत, केळीच्या बागा आणि टोमॅटोचे मळे. आणि बळीराजाची ती नैसर्गिक गरजच झाली जणू. परिणाम इतकाच झाला की राखीव जंगल आणि मनुष्यवस्ती यामधलं अंतर हळूहळू कमी कमी, नाही नाही नाहीसच होऊ लागलं. त्यामुळे बिबट्याला राहायला जागा उरली नाही आणि त्याला शिकारही मिळेना. शेतकऱ्याला तर बरंच झालं, मुबलक पाणी आणि पोषक हवामान. तो वळला उसाच्या शेतीकडे आणि उसाचे फडच्या फड पसरायला सुरुवात झाली. त्यातच भर पडली साखर कारखान्याची आणि माणसांना गावातच रोजगार पण उपलब्ध झाला. उसाचं पीक तसं वर्षभराचं. एकदा उसाची लागवड झाली की वर्षांनीच तोडणी. पाणी सोडणं आणि पिकाची निगा राखणं एवढंच काम राहतं शेतकऱ्याला.
तो रात्रीच पाणी देऊ लागला उसाला. मग बिबट्यानं काय करावं? पण बिबट्या स्वतःसाठी अनुकूल वातावरण करून घेणारा प्राणी. झालंच मग त्याचं आसपासच्या परिसरात भटकणं सुरू, भक्ष्याच्या आणि निवाऱ्याच्या शोधात. मग कुठे गाव डुकरं मारून खा, कधी पाळीव शेळ्या, नाहीतर अगदी सोपी शिकार म्हणजे भटकी कुत्री. गावच्या सुधारणेमुळे गाव डुकरांचा मोर्चा वळला उसाच्या शेतीकडे आणि त्यांच्या शोधात बिबट्या सुद्धा. आणि मग असा भरगच्च उसाचा फड आणि केळीच्या बागा ठरलं त्याचं लपण्याचं ठिकाण. इथेच मिळाली त्याला सोपी शिकार, निवारा आणि पाणीही. असं सुरक्षित ठिकाण मिळाल्यावर त्यांनी बागायती शेतींनाच आपलं घर केलं. तिथंच तो आपलं प्रजनन सुद्धा करू लागला आणि हेच त्याचं प्रजनन क्षेत्र झालं. बिबट्यांचा शेतात वावर वाढला आणि त्यामुळे लोक घाबरले. स्वतःच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना करू लागले. काही शेतकऱ्यांना एका अर्थाने दिलासा मिळाला की बिबट्यांनीच गाव डुकरांचा त्रास कमी केला.
नाही, त्रास नाही काय, उलट आम्हाला चोरांपासून सावध, कोण भीतीने बाहेर पडत नाही. आणि रानडुकरं होती ऊसात, ते ऊस चावत होते, ते पण आता नाही दिसत होत.
पाळीव जनावर बिबट्यांनी उचलून नेलं अशा अफवांनी ऊतच आला आणि बिबट्या जणू दुश्मनच ठरला. खरं तर बिबट्या हा नैसर्गिकरित्या यशस्वी शिकारी आहे, हल्लेखोर प्राणी नाही. मग वनविभाग यांनी गावकरी आणि सरपंच यांच्या सहाय्यानं जनजागृती अभियान आणि या समस्त संदर्भात सुरक्षा मोहिमा चालू केल्या. त्यामुळे हळूहळू लोकांना त्याचं महत्त्व समजू लागलं आणि बिबट्यावरचे हल्ले कमी होऊ लागले. या अभियानाअंतर्गत माणसावर होणाऱ्या बिबट्यांच्या हल्ल्यापासून कसा बचाव करावा, रात्री शेतीची निगा कशी राखावी अशा अनेक गोष्टी सांगण्यात आल्या.
हे बिबट रेस्क्यू सेंटर वनकर्मचारी, वनाधिकारी आणि तेथील स्थानिक जनता यांच्या वतीने आम्ही चालवत होतो. आता हे जॉईंट व्हेंचर आहे, SOS आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट एकत्रित ते मॅनेज करतात. त्यामुळे SOS या संस्थेमुळे वनविभागावर पडलेला ताण कमी झालाय आणि अशा रीतीने हे चांगल्या रीतीने एक उदाहरण झालं की शासन आणि संस्था एकत्र आले तर कसं चांगलं काम होऊ शकतं.
हा विहिरीत पडलेला बिबट्या आज माणिकडोह बिबट निवारण केंद्र इथे आणलाय. हे केंद्र माणिकडोह धरणाच्या अगदी बाजूला असून याचं क्षेत्रफळ 4 हेक्टर आहे आणि हे पुणे शहरापासून 106 किलोमीटर आणि जुन्नर गावापासून 7 किलोमीटर अंतरावर आहे. हे केंद्र प्राणी संग्रहालय किंवा पर्यटन स्थळ नाही, तर फक्त बिबट निवारा केंद्र आहे. वन विभाग आणि वाईल्ड लाईफ SOS त्याचं परीक्षण करत आहेत. आता इथले पशुवैद्यकीय अधिकारी ह्या बिबट्याला तात्पुरतं बेशुद्ध करून त्याचं मोजमाप करतायत, त्याच्या रक्ताचा नमुना तपासणीसाठी घेतायत आणि त्याच्या जखमांची पाहणी करतायत.
आता त्याच्यावर योग्य ते उपचार करून काही काळ त्याला त्यांच्या निरीक्षणाखाली ठेवण्यात आलंय. बघूया आता हे पशुवैद्यकीय अधिकारी काय माहिती देत आहेत.
तर आमचं खरं काम आता सुरू झालेलं आहे. हा जो बिबट्या आहे, हा बिबट्या तणावमुक्त कसा करावा लागेल याची जबाबदारी आमच्यावर सगळ्यात महत्वाची असतं. कारण हा बिबट्या बिथरलेला असतो, चिडलेला असतो आणि तो स्वतःला कधी कधी जखमा पण करून घेतो. त्यामुळे या बिबट्याला तणावमुक्त करण्यासाठी काय काय उपाययोजना करावं लागतात ते आम्हाला बघावं लागतं. या सेंटरमध्ये एकदा बिबट्या आल्यानंतर आम्ही त्या बिबट्याला सेपरेट ठेवतो, तिथे कोणाला जाऊ देत नाही. आणि एकदा का तो तणावमुक्त झाला की त्यानंतर आमच्या दुसरी स्टेप आमची आहे की त्याला काही इंजुरी आहे का, त्याला कुठे जखम आहे का, आणि ती जखम असेल तर मग त्याला कशा पद्धतीनं हँडल करायचं आणि ते कशा पद्धतीनं त्याला उपचार करायचे यावर आमचा विचार सुरू होतो. त्या बिबट्याला उपचार केल्यानंतर तो बिबट्या कायमस्वरूपी इथं राहावा हे उद्देश आमचं नसतं. या माणिकडोह बिबट निवारा केंद्रामध्ये बिबट्या हा फक्त पांगळा असेल, बिबट्या हा फक्त लहानपणापासून इथेच वाढवलेला असेल किंवा बिबट्या हा म्हातारा असेल तरच आपण इथे ठेवतो. नाही तर आपण जे बिबटे ऍक्सिडेंटली विहिरीत पडलेले आहेत, घरात गेलेले आहेत, त्यांना आपण रेस्क्यू केलेला आहे, त्या बिबट्यांना किंवा जखम झालेल्या बिबट्यांना परत उपचार करून परत नैसर्गिक अधिवासात सोडतो. नैसर्गिक अधिवासात सोडताना त्या बिबट्याला आम्ही जिथून शेपटी सुरू होते तिथे आपण एक मायक्रोचिप फिट करतो. जर परत कुठे ट्रॅप झाला तर त्याचं ते अभ्यास व्हावा यासाठी ही मायक्रोचिप आपण तिथे फिट करत असतो. त्या जर माणिकडोह बिबट निवारा केंद्रातच ठेवायचा असं ठरल्या गेलं, जर तो पांगळा झाला काही कारणानुसार किंवा अपंगत्व आलेला असेल तर आम्ही त्या बिबट्याला इथली जे व्यवस्थापन आहे ते या प्रकारे चालते की त्या बिबट्याचं जंत निवारण आम्ही करतो. त्या बिबट्याला लसीकरण इथेच केलं जातं. त्या बिबट्यांच्या विष्ठा आपण कलेक्ट करतो आणि त्या विष्ठामध्ये काही मिळतं का त्यानुसार आपण रोग निदान करून त्या बिबट्यांना वारंवार उपचार करत राहणे. दुसरा भाग असतो आमचा फिडिंगचा पार्ट असतो की एका बिबट्याला 2.5 ते 3 किलो एवढं खाद्य लागतं. तर कोणचे बिबटे कोणत्या सीझनमध्ये कशा प्रकारे खातात याचा सुद्धा आम्हाला अभ्यास करावा लागतो आणि त्या प्रकारचं आम्ही खाद्य यांना देत असतो. या व्यतिरिक्त यांच्या बिहेवियर म्हणजे बिबट्यांचा स्वभाव हे प्रत्येक बिबट्यांचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. काही बिबटे हे चिडलेले असतात, काही बिबटे रागीट असतात, काही बिबटे शांत असतात, काही बिबटे लाजाळू सुद्धा असतात. तर त्यांचा अभ्यास करून त्या त्या कोणत्या पिंजऱ्यामध्ये कोणाला ठेवायचं असतं या सगळ्यांचं नियोजन, यांचं सगळ्यांचं व्यवस्थापन आम्हाला इथं करावं लागतं.
लेपर्ड एक प्राणी आहे जे खूप अडॅप्टेबल आहे. आधी पण अडॅप्टेबल होतं, आता पण अडॅप्टेबल आहे आणि तो अडॅप्टेबल आहे म्हणूनच तो लोकांच्या वस्तीमध्ये जगू शकतो. लोकांना वाटतं की हे आमचा जागा आहे, मग वन्य प्राणी काय करतात आमचा जागा? वन्य प्राणीला वाटतं की हे आमचा जागा आहे, हे लोक काय करतात तिथे? आणि दोघांना वाटतं की हे त्यांचं घर आहे. तर हे सिच्युएशन थोडं कॉम्प्लेक्स झालं. कोलॅबरेशनमुळे फॉरेस्ट डिपार्टमेंटनी जागा दिले खूप छान, त्यांचा स्टाफ पण दिलाय आणि वाईल्ड लाईफ SOS त्यांना एक्सपिरियन्स आहे हे जानवर बघायचं. तर हे दोन्ही मिळून ते जे सिनर्जी झालंय ते खूप चांगलं झालंय. आणि आता मी बघितलं की हे बेस्ट रेस्क्यू सेंटर आहे आणि फक्त रेस्क्यू सेंटर नाही, म्हणजे जे एमर्जन्सीज होतात की बिबट्या विहिरीत पडलेलं आहे, नाहीतर अवेअरनेस करायचं शाळामध्ये तिथे, तर हे वाईल्ड लाईफ SOSचे लोक जाऊन फॉरेस्ट डिपार्टमेंटला मदत करतात आणि तसं झालंय इथे आणि ते खूप छान आहे आणि खूप चांगलं एक्झाम्पल पण आहे दुसरं डिपार्टमेंट्सला एक्सेप्ट करायला.
2001 पर्यंत बिबट निवारा केंद्र एक रोपवाटिका होती. जसजसं बंदिस्त बिबट्यांचं प्रमाण वाढत गेलं तसतशी रोपवाटिकेत असणाऱ्या तात्पुरत्या पिंजऱ्यांची संख्या कमी पडू लागली, पण बिबट्यांची संख्या वाढत चालली होती. त्यामुळे या रोपवाटिकेचं रूपांतर बिबट निवारा केंद्रात झालं. त्यानंतर 2006 मध्ये बिबट निवारा केंद्रात कायमस्वरूपी आणि दिवसरात्र स्वरूपाचे पक्के 8 पिंजरे तयार करण्यात आले. तसंच 2012 मध्ये सेंट्रल झू ऑथॉरिटी दिल्ली यांच्याकडील मापदंडानुसार 10 अत्याधुनिक नवीन पिंजरे तयार करण्यात आले. त्यामध्ये साधारणतः एका बिबट्याला 250 स्क्वेअर मीटरची जागा उपलब्ध करून देण्यात आली. तसंच त्यांना नैसर्गिक अधिवासाच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. जुन्नर वन विभागात वाढती लोकसंख्या, सिंचनामुळे बदललेली शेती व्यवस्था, ह्या वाढलेल्या बागायतीत मिळणारा निवारा, सहज खाद्य या सर्व पोषक अधिवासामुळे बिबट्यांचं प्रमाण हे वाढलं आहे आणि पर्यायानं मानव बिबट संघर्ष होत आहे. अशा बिबट्यांना पिंजरा बंदिस्त करून माणिकडोह येथील निवारा केंद्रात नेऊन ठेवणं हा पर्याय नाही. तसंच ती योग्य उपाययोजना सुद्धा नाही. नैसर्गिकरित्या राहणं हा आपल्यासारखाच बिबट्याचा सुद्धा अधिकार आहे. बिबट निवारा केंद्रात मानव बिबट संघर्षात अडकलेले बिबटे, अपघाती बिबटे किंवा जखमी झालेले बिबटे यांचं संगोपन केलं जातं. वेळोवेळी त्यांच्यावर संशोधन केलं जातं आणि यावर आधारित जनजागृतीही केली जाते. अशा प्रकारे बिबट्यासाठी उपचार आणि संगोपन करणारं राज्यातलंच नव्हे तर देशातलं हे बिबट्यासाठीचं एकमेव सुसज्ज केंद्र आहे. आणि मानव बिबट संघर्ष कमी करण्यासाठी हे केंद्र सातत्यानं मौलिक प्रयत्न करत आहे आणि करत राहील. जुन्नर क्षेत्र हे शेतीप्रधान आणि त्यातला बिबट्याचा वावर हा आपणा सर्वांनाच भूषणावह. त्यामुळे तुम्हा सर्व शेतकरी मित्रांना सांगावंसं वाटतं की तुम्ही जगा आणि त्यालाही तुमच्यासोबत जगू द्या.